लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ह्युमन सर्व्हिस फाउंडेशन आणि मीडिया एक्झिबिटर्स प्रायव्हेट लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित सर्वात मोठ्या आंतरराष्ट्रीय कृषी प्रदर्शन कृषीथॉनला काल 21 नोव्हेंबरपासून प्रारंभ झालेला आहे. खासदार शोभा बच्छाव, आमदार सत्यजित तांबे यांच्या उपस्थितीत काल मोठ्या दिमाखात उद्घाटन सोहळा संपन्न झाला आहे. दरम्यान कालपासून या ठिकाणी विविध चर्चासत्रांचे उपक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे. आज शुक्रवारी कृषी प्रदर्शनाचा दुसरा दिवस आहे. कृषी प्रदर्शनाच्या 5 दिवसात वेगवेगळ्या चर्चासत्रांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज सकाळच्या सत्रात कृषी क्षेत्रातील स्टार्टअप संधी आणि आव्हाने या विषयावर चर्चासत्र संपन्न झाले. तर आज प्रयोगशील युवा कृषी संशोधन पुरस्कार, प्रयोगशील कृषी विस्तार कार्य पुरस्काराचे वितरण करण्यात आले आहे. तसेच दुपारी 1:30 वाजता जैविक शेती काळाची गरज, त्याचबरोबर प्रश्न शेतकऱ्यांचे, मार्गदर्शन तज्ज्ञांचे या 2 सत्रांचे आयोजन करण्यात आले आहे. दर्जेदार डाळिंब उत्पादनावर परिसंवाद देखील आजच्या सत्रात असेल. त्याचबरोबर आदर्श डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलेला आहे.
हारकर यांना विनंती करेल की त्यांनी त्यांना या ठिकाणी सन्मानित करायचं.
होतील शेतकऱ्याची
जुगाडू कमलेश म्हणून ते मान्यवरांच्या हस्ते खरं तर ज्यांचं स्टार्टअप आपण जुगाडू कमलेशजी या ठिकाणी त्यांना सन्मानित करतायत
जीवन होईल शेतकऱ्याचे जीवन
आहेत. यानंतर आपण तुम्हाला यानंतरचा पुढचा पुरस्कार श्री अभिषेक उभा. यानंतर पुढील पुरस्कार प्रयोगशील कृषी विस्तार
आधुनिकतेचा.
डॉक्टर जीवन रामभाऊ पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येत आहे. पुढील पुरस्कार श्रीयुत सिद्धेश बाळासाहेब सागोरे, आंतरराष्ट्रीय पातळीवर देखील त्यांनी पुढील पुरस्कार या ठिकाणी त्यांना सन्मानित केलं जात आहे. पुढील पुरस्कार सन्मानित करताय. या ठिकाणी अंकिताजी नेहारकर ह्या त्यांना सन्मानित करतायत.
300 स्टॉल्सचा या प्रदर्शनात समावेश असून या प्रदर्शनाला नागरिकांचा उदंड असा प्रतिसाद मिळत असल्यानं आयोजक साहिल न्याहारकर यांनी समाधान व्यक्त केलंय. उर्वरित 3 दिवसात नाशिककरांनी जरूर या प्रदर्शनाला मोठ्या संख्येनं भेट द्यावी असं आवाहन देखील साहिल न्याहारकर यांनी नाशिक न्यूजशी बोलताना केलेलं आहे.
आज कृषीथॉनचा दुसरा दिवस आहे. तर आज ॲग्री स्टार्टअप याच्यावर एक चांगलं चर्चासत्र ऑर्गनाईज झालं आणि त्याच्यात 30 लोकांना आपण सन्मानित केलेलं आहे. त्याचे वक्ते मी एकदम चांगलं मार्गदर्शन ऑडियन्सला केलेलं आहे. तर आज खूप चांगला प्रतिसाद आम्हाला कृषीथॉनला भेटतो आहे. इकडे 300 स्टॉल आहेत आणि आज पूर्ण गर्दीनी पॅक आहे एक्झिबिशन. तर मी सर्वांना हेच आवाहन करेल की तुम्ही प्रदर्शनाला येऊन व्हिजिट करा. शेवटचे अजून 3 दिवस राहिलेले आहे. तर 25 तारखेपर्यंत ठक्कर डोम नाशिक इथे एक्झिबिशन आहे.
सतत बदल होत असल्यामुळे हवामानामुळे कृषी क्षेत्रात विविध धोके निर्माण होत आहेत. ते टाळण्यासाठी विकसित तंत्रांची माहिती या प्रदर्शनात देण्यात आलेली आहे. हे हवामान आधारित अत्याधुनिक कृषी तंत्रज्ञान यावर्षी कृषीथॉनचं आकर्षण ठरणार आहे. तसेच पती पत्नी नोकरीला असताना वेळेची बचत करण्यासाठी रेडी टू इट म्हणजेच तयार अन्नपदार्थ हे वेगळेपण देखील या प्रदर्शनात यंदाच्या वर्षी दिसून येत आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.